माणसं हाय ती साधी भादी ग, माणसं हाय ती साधी भादी ग, भटक्यांना पाहिजे आजादी ग. पिढ्या पिढ्याची ही बरबादी ग, भटक्यांना पाहिजे आझादी ग. माणसं हाय ती साधी भादी ग, भटक्यांना पाहिजे आझादी ग. माणसं हाय ती साधी भादी ग, माणसं हाय ती साधी भादी ग, भटक्यांना पाहिजे आझादी ग. पिढ्या पिढ्याची ही बरबादी ग, भटक्यांना पाहिजे आझादी ग. माणसं हाय ती साधी भादी ग, भटक्यांना पाहिजे आझादी ग.
तुकाराम अंकुश सावंत, मी राहणार माळकरंजा. मी ह्या गटात आल्यापासून मी अगोदर काय मजुरी करीत होते, आता ह्या गटात आल्यापासून मला थोडीशी मदत व्हायला लागली आणि त्याच्यावर मी माझ्या सुनांले थोडेसे धंदे पार्लरचा किंवा शिलाई मशीनचा असं स्टेशनरी हे असं टाकून दिला. मला चांगली ह्या गटापासून मदत झाली आणि फायदा झाला माझा. आणखीन पुन्हा दुसरीकडे कुठं कुणाकडं हात पसरायची गरज पडली नाही, कोणा सावकाराकडे जायची गरज पडली नाही. गट केल्यापासून माझं व्यवस्थित कुटुंब चालायला लागलं.
वंदना अनिल मुळे, माळकरंजा. मी प्राची गटामध्ये आहे. त्या गटामधून मला कर्ज मिळालं, त्याच्यावर मी जगू शकले.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव उमा नेताजी कराड, राहणार माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. आज आपण एकतीस ऑगस्ट हा दिवस हा दिवस आपण साजरा करणार आहोत. ह्यात सर्व जातीच्या महिला एकत्र येऊन आपण हा दिवस साजरा करत आहोत. आणि नवचैतन्य सर्वांगी विकास ह्या संस्थेचे आपण गट पण केलेत. एन टी डी धनगरी समाजाची, वंजारी समाजाची गट केल्यात. त्यात मी वंजारी समाजाची एक महिला आहे, शेतकरी महिला आहे मी. तर त्या गटाचा मला असा फायदा झाला, माझा गट ओपन केला मी तीन मार्चला ओपन केला, तर त्यातनं मला एक महिन्यातच आर एफ पडला पंचवीस हजार. आणि आर एफ पंचवीस हजार पडून आपल्या गावात पाण्यावर काम करण्यासाठी पंचवीस हजार निधी पडला. असं टोटल पन्नास हजार रुपये पडले नवचैतन्य संस्थेकडून मला एक महिन्यात पडले ती पण. आणि त्यातला आम्ही खर्च केला, पाण्यासाठी पंचवीस हजार खर्च केला आणि पंचवीस हजार मधला आर एफ मधला वीस हजार रुपये आम्ही वाटून घेतलं. कारण अडीच अडीच हजार रुपये घ्या म्हणून सांगितलं होतं आम्हाला, पण आम्ही काय केलं, अडीच अडीच हजारात महिलांचं काहीच होऊ शकत नाही म्हणून आम्ही दोन महिलांनी दहा दहा हजार रुपये घेतले. त्यात मी दहा हजार रुपये घेऊन एक शेळी घेतली. नंतर अजून त्याच्या व्याजातनं ह्याच्यातनं पैसे घेऊन थोड्या कोंबड्या घेतल्या. त्या कोंबड्यांचा व्यवसाय माझा सुरळीत चालू झाला. त्या कोंबड्यांच्या अंड्यांपासून रोज मला दोनशे चाळीस रुपये अंड्याचे रोज मिळायला लागले आणि एक शेळी घेतली, ती पण शेळी आता वेलेली आहे, तिला दोन पिली झाल्या, त्याच्यापासून माझं उत्पन्न वाढलं. असा नवचैतन्य ह्याचा नवचैतन्य सर्वांगीण विकासाचा गट केल्यापासून माझा एवढा पण फायदा झाला. आणि वे महिन्याच्या महिन्याला पंधरा दिवसाला मिटिंग घेऊन आमच्या गावातल्या सी सी पी केजला म्हणजे त्यांच्या संस्थेत जाऊन ज्या मिटिंगला जाऊन ऐकून येतात त्यातला तिथलं सगळं आम्हाला महिन्याच्या महिन्याला येऊन काय मार्गदर्शन करायचं व्यवसायाविषयी हे सगळं मार्गदर्शन ते आम्हाला करतात. त्यातून आमचा फायदा पण झाला. आणि एक फायदा असा आहे की ह्या गटा बचत गटामुळं सगळ्या जातीच्या पहिलं कसं प्रत्येकजण आता मी वंजारी समाजाची आहे त्याच्यामुळं मी माझ्या वंजारी समाजाच्याच महिलांना प्राधान्य देत होती, दुसऱ्या इतर महिलांना आपण प्राधान्य देत नाही. पण ह्या गटातून बचत गटातून असं आहे की प्रत्येक जाती समान धरा, संविधानात सुद्धा आहे. पण आता हे आपण माणसांनी जाती देवानी जाती वाटले म्हणून माणसांनी भेदभाव पाळायचं धरलं. पण बचत गटापासून आम्ही स्वतः आमच्या माळकरंजा गावात एक शंभर दीडशे महिला एकत्र करतो, पण प्रत्येक जातीच्या महिलांना आम्ही एकत्र करतो. आता इथं पण सहा सात जातीच्या महिला आहेत, सगळ्या जातीच्या महिला एकत्र यायला लागल्या. आणि एकत्र कशामुळे आपण यायचं, एकत्र ह्याच्यामुळे यायचं की प्रत्येक जातीतली महिला इथं जर आली तर प्रत्येक जातीत काय प्रॉब्लेम येतं ती प्रत्येक जातीतल्या महिला इथं येऊन बोलू शकतात की आमच्या गलीत ही प्रॉब्लेम आहे, तुमच्या गलीत ही प्रॉब्लेम आहे, असं बोलू शकतात. एवढं दोन शब्द बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समानता हवी, संधी हवी, एक दिलाने पुढे चला. समानता हवी, संधी हवी, एक दिलाने पुढे चला. समानता हवी, संधी हवी. भक्त विमुक्त एकच आवाज. पुढे तेच म्हणा, भक्त विमुक्त एकच आवाज, भक्त विमुक्त एकच आवाज, एक दिलाने पुढे चला. समान संधी.
नमस्कार, माझे नाव वर्षा माळी. मी नवचेतना सर्वांगीण विकास केंद्र केज येथे मी कार्यकर्ते म्हणून काम करत आहेत. आम्ही आज येथे एकतीस ऑगस्ट भक्तमुक्त जाती हा दिन साजरा करण्यासाठी थांबलेलो आहोत. सगळ्या महिला महिलांनी आज माझ्या इथं थांबून माझं सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. हा, म्हणा एकदा घोषणा. हा, समानता हवी, समानता हवी, पुन्हा दुसरं काय?
एक एक दिलाने पुढे चला, पुढे चला,
एक दिलाने, एक दिलाने.
दिलाने समानता हवी, एक एक दिलाने पुढे चला. समानता हवी, एक दिलाने
संधी हवी, पुढे चला.
बस करू नका ताई, परत तेवढा तरी आवाज निघला.
ए, चला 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 वरी.
Thank you, thank you.
चला चला चला. अहो, चार्ट खाली टाकू नका.
ए, ज्याच्या माझ्याकडे फोन नंबर नाही त्याने देऊन जावा म्हणजे.